अहिल्यानगर महानगरपालिकेच्या महापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या ज्योती गाडे आणि उपमहापौरपदी भाजपचे धनंजय जाधव यांची बिनविरोध निवड झाली आहे. माजी खासदार सुजय विखे आणि आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीत या नूतन पदाधिकाऱ्यांनी आपला पदभार स्वीकारला. यावेळी दोन्ही पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होते. याप्रसंगी सुजय विखे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की भाजप आणि राष्ट्रवादीच्या युतीने महापालिकेत स्पष्ट बहुमत मिळवत महापौर पदाची निवडणूक बिनविरोध जिंकली आहे. दिवंगत अजित पवारांच्या माध्यमातून शहराच्या विकासासाठी शंभर कोटी निधी आणण्याचा निर्धार आमदार संग्राम जगताप आणि मी केला होता, परंतु दुर्दैवाने परिस्थिती वेगळी निर्माण झाली. तरीही शहराचा विकास आराखडा तयार असून मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून सर्वांगीण विकास साधला जाईल असा विश्वास विखेंनी दिला आहे. यावेळी महापौर निवडी वेळेच्या होणाऱ्या घोड बाजाराला देखील यावेळी लगाम लावला असल्याचे त्यांनी म्हटलं आहे.
अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस भारतीय जनता पार्टीच्या युतीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसचे महापौर माननीय गाडेताई आणि भारतीय जनता पार्टीचे उपमहापौर माननीय धनंजय जाधव यांची निवड करण्यात आलेली आहे. मला आनंद वाटतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर हा अहिल्यानगरमध्ये झाला. आमदार संग्रामभैया जगतापांच्या सहकार्याने त्यांच्या कामाची पावती म्हणून आणि खरं पाहायला गेलं तर स्वर्गीय अजितदादांना एक श्रद्धांजली म्हणून आम्ही हे महापौरपद आणि उपमहापौरपदचं निवड समर्पित करतो. या अहिल्यानगर शहराने जो विश्वास या दोन्ही पक्षाच्या नेत्यांवर दाखवला, राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री माननीय सुनेत्राताई, या दोन्हीही नेत्यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संघटनेच्या प्रत्येक कार्यकर्ते, पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष या सगळ्यांच्या योगदानामुळे हा विजय शक्य झाला. आणि आता आज ही निवड झाल्यानंतर खरं कामाला सुरुवात होईल. प्रश्न प्रचंड आहेत. आमची खरं पाहायला गेलं तर जेव्हा आम्ही प्रचाराला सुरुवात केली आणि जेव्हा जनतेमध्ये गेलो तर आम्हाला हा विश्वास होता की राष्ट्रवादी काँग्रेसचा महापौर एकदा झाल्यानंतर माननीय अजितदादांकडे आम्ही जाऊन या शहरासाठी पहिल्या टप्प्यातच लगेच याच मार्चच्या बजेटमध्ये एक शंभर कोटी आणायची तरतूद आम्ही करायचा निर्णय घेतला होता दोघांनी. आता दुर्दैवाने परिस्थिती बदललेली आहे. आज राजकीय परिस्थिती वेगळी झालेली आहे. पण मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आणि सुनेत्राताईंच्या माध्यमातून या शहराचे प्रश्न आम्ही सोडू शकू, सक्षम पद्धतीने सोडू शकू आणि आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आमच्यावर राहील. तर आज प्रत्यक्षात कामाला सुरुवात केल्यानंतर जसे जसे अडचणी समोर येतील तसं तसं अडचणींना सामोरे जाऊन आम्ही काम करत राहू. नाही, स्पष्ट बहुमत आम्ही जे मागितलं होतं जनतेकडून त्याचं कारण पहिलं एक जो उद्देश होता की हा शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून चालत असलेला घोडेबाजार बंद व्हावा.
तो आज पहिल्यांदा बंद झाला. ही पहिली वेळ आहे महापौर उपमहापौर निवडीची जेव्हा नेते म्हणून नेतृत्व करत असताना पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना यावं लागलं नाही. भैया आणि आम्ही आता कार्यकर्त्यांच्या इच्छेमुळे आलो, पण दोन्हीही या पक्षाचे नेतृत्व करणाऱ्या लोकांना येता सुद्धा आपोआप महापौर उपमहापौर निवड झाली असती. ही पहिली वेळ आहे. नाहीतर तुम्ही सगळे पत्रकार जाणून आहात की ज्या पद्धतीने महापौर निवडीच्या वेळेस जो काही तमाशा या शहरामध्ये व्हायचा, जो काही बाजार मांडला जायचा, तो बाजार जनतेने स्वतः हाणून पाडला. दुसरा मुद्दा की या संपूर्ण बहुमताचं एक फार मोठं आकलन मी असं करतो की हे अगोदर जे वातावरण किंवा जी परिस्थिती निर्माण लोक करायचे की लोकांमुळं पक्ष आहे, एखाद्याला वाटायचं मी आहे म्हणून पक्ष आहे, काही लोकांना वाटायचं मी नसतो तर काहीच होऊ शकत नाही. पण या लाटेने हे सिद्ध केले की व्यक्ती मोठा नसतो, पक्ष मोठा असतो, पक्षाची संघटना मोठी असते. आणि आज जर तुम्ही नगरसेवक आहात, आज जर तुम्ही पदावर आहात, आज तुम्ही महापौर उपमहापौर आहात, तर या यामध्ये तुमचं योगदान आहे हे नाकारता येणार नाही, पण याच्यामधलं तुमच्यापेक्षा मोठं योगदान हे पक्ष संघटनेचं आहे, तुमच्यापेक्षा मोठं योगदान हे या शहराच्या मतदारांचं आहे. आणि म्हणून प्रत्येकावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल आणि संपूर्ण बहुमत असल्या कारणाने कुठल्याही प्रकारे जो व्यक्ती काम करणार नाही त्याला आपण समजूनही सांगू शकतो. आणि निर्णय घ्यायला आता ठरावासाठी सुद्धा कधी कधी मला माहिती कानावर अशी आली होती की जुन्या काळात ठरावासाठी पण पैसे द्यावे लागायचे. आज तो धंदा सगळा बंद झाला. अहिल्यानगर शहराच्या विकासासाठी जे काही ठराव लागतील ते जनरल बॉडीमध्ये आमचे सगळे नगरसेवक घेतील आणि विकासाला जलद गती मिळेल. तो शब्द दिलेला आहे प्रचारामध्ये विकासासंदर्भात प्रत्येक शब्द पूर्ण करण्याची ताकद ही पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, आमदारांच्या नेतृत्वाखाली या उपमहापौर महापौरला असेल आणि सर्व नगरसेवकांना असेल. जसं म्हटलो की आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून प्रचंड रस्ते शहरामध्ये चालू झालेले आहेत. जे काही जोड रस्ते असतील या पूर्ण रस्त्यांचा आराखडा केला जाईल. कोणते कोणते रस्ते अधिक घेणं गरजेचं आहे. आम्ही दोघांनी हा निर्णय घेतलेला आहे की आमचा पहिला वर्ष आमचं लक्ष हे उपनगरांवर केंद्रित राहील. उपनगरांचा विकास होणं आवश्यक आहे. वाढत्या लोकसंख्येला जर तयार असावं लागणार असेल तर उपनगराचा विकास झाल्याशिवाय त्या ठिकाणचे प्रश्न सुटणार नाही. आणि मग जसे जसे बाकीच्या गरजा आपल्याला आढळून येतील, अनेक प्रकल्प वर्षानुवर्ष अपूर्ण राहिले ते देखील पूर्ण करण्यामध्ये आम्ही तत्पर आहोत. तर एकदा आराखडा बनवू द्या. आराखडा आल्यानंतर आम्हाला आपलं विजन डॉक्युमेंट देखील आपल्यापुढे प्रेझेंट करायचं आहे. मला लोक विचारायचे तुमचं वचननामा काय आहे, तर म्हटलं निवडून आल्याशिवाय वचननामा आम्ही देणार नाही. वचन देऊन जर निवडून येतच नसणार तर वचन देऊन करता काय? तर आज जनतेने निवडून दिलंय तर ही आमची दोघांची नैतिक जबाबदारी आहे की आम्ही तीन महिन्याच्या आत या शहरामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये महानगरपालिकेच्या सत्तेच्या माध्यमातून होणाऱ्या कामाचं प्रदर्शन किंवा प्रेझेंटेशन हे आम्ही पत्रकार महोदय आणि आमच्या सगळ्या शहराच्या जनतेसाठी देणार आहोत. त्यामध्ये आमचा सगळा आराखडा आपल्यापुढे मांडला जाईल.